नमस्कार मित्रांनो, झिमन ब्रदर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकतात गौरी पूजनापासून गौरी हवसने ते गौरी विसर्जनापर्यंत हा व्हिडिओ आहे. व्हिडिओच्यामध्ये झिमन बुवांचं एक सुंदर असं गीत आहे. व्हिडिओ जसजसा पुढे जाईल तसं तुम्हाला ते पाहायला ऐकायला मिळेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आमच्या कोकणात लांजा रत्नागिरीमध्ये कोकणामध्ये विविध प्रकार प्रकारामध्ये विविध भागात पूजा केली जाते. हे हौशी भरण्याचा कार्यक्रम आमच्या घरी चालू आहे. तो तुम्ही पाहू शकतात वेगवेगळ्या वाडीतून, वेगवेगळ्या घरातून वेगवेगळ्या सुहासिनी येऊन हा गौरीसमोर हौसा भरला जातो, मानाचा हौसा भरला जातो. हा हौसा एक केळीचं पान, खायचं पान, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स, फळं, पान, सुपारी खायची, असे वेगवेगळे खाण्याचे पदार्थ बनवून हा वाण बनवला जातो. तुम्ही पाहू शकता दोन हजार चोवीसचे हे आमचे बाप्पा आहेत. बाजूला आमच्या गौराई आहेत. नवनवीन लग्न झालेल्या सुहासिनी, ल नवनवीन लग्न झालेली जोडपी यांचंसुद्धा हौसा दरवर्षी नवीन रूढी परंपराने भरला जातो. तुम्ही पाहू शकता कार्यक्रम पुढे चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने हौसा पूजन, गौरीपूजन चालू आहे.
व्हायरल करून टाकतो तू.
वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात नवनवीन प्रकारे तुम्ही पाहू पाहू शकतात
हा हौसा घेऊन काहीतरी नाव बिव घ्यावा.
तुझ्या बायकोला घ्या सांग.
असं पूजन चालू असतं.
आज मी घेणार आहे तिच्याकडनं. थांब वाण ठेव बाई हो त्याच्या हौशात वाणच ठेव.
आमच्या घरी चालू आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये.
नव त्याच्या हौशात वाण ठेवलं काय? हा, आता वैष्णवीचा हौस त्या तिचाच हौस झाला.
पाहू शकता वाण भरून झाल्यानंतर, गौरी हवसून झाल्यानंतर एखाद्या घरातील वरिष्ठ व्यक्तीला तो पानाचा विडा दिला जातो. छोटासा हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम संपन्न होतो. व्हिडिओमध्ये पुढे पाहू शकता तुम्ही, संपूर्ण व्हिडिओ नीट बघा. त्याच्यामध्ये गौरी हौशेपर्यंत, गौरी विसर्जनापर्यंत केलेला व्हिडिओ शूट आहे. हा एक कोकणातील आमच्याकडचा एक आनंद म्हणून तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. पुढच्या पिढीच्या मार्गदर्शनासाठी सुद्धा हे उपयुक्त असणारा असं मला वाटतं हा व्हिडिओ आहे. कारण आता जसं जे युग चालू आहे त्याच्यामध्ये सर्व गोष्टी शॉर्टकट केल्या जातात. या सर्व गोष्टींना पुढे जाऊन ती परंपरा चालू राहील नाही राहील देव जाणे. तुम्ही पाहू शकतात या सगळ्या प्रत्येक वाडीतून प्रत्येक वेगवेगळ्या घरातून वेगवेगळ्या सुवासिनी येऊन आमच्या घरात हा कार्यक्रम चालू आहे. वाडीतील स्त्रियां स्त्री स्त्रियांकडून वाण घेऊन झाल्यानंतर शेवटी आमच्या घरातील जेवढे सर्व ज्येष्ठ पुरुष होते, जेवढे सर्व होते त्यांना वाण देण्याचा कार्यक्रम आमच्या घरातील प्रत्येकांच्या वाईफ करत होत्या. बघा तुम्ही, हे आमचे काका आहेत, ह्या आमच्या काकी आहेत, हा स्वतः मी आहे. या आमच्या देवेंद्र झिमन यांच्या सुकन्या साक्षी झिमन आहेत आणि या इकडे आमचे देवेंद्र झिमन बुवा एका कोपऱ्यात शांतपणे बसून हा कार्यक्रम पाहत आहेत, बघत आहेत. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे पाहू शकतात, गौरी हौसून झाल्यानंतर झिमन बुवांनी सर्वांनी आम्ही सर्वांनी एकत्र खूप मजा केली आहे. त्याच्यामध्ये झिमन बुवांचं एक सुंदर असं गाणं आहे जुन्या पद्धतीमध्ये, तुम्ही ऐकू शकतात.
तिनं मम्मी आईचं घेतलं नाही मी आता. जा बरोबर ना ते इकडे.
माध्यम माध्यम
अरे या पोराला गेलो काय?
आमच्या घरी हा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर आम्ही थेट आमच्या बाजूच्या घरामध्ये जिथे गौरी गणपती बसले होते तिथे गेलो. तुम्ही तिथलेही दे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ शकतात, गौरी गणपतीचं दर्शन घेऊ शकतात. तिथल्या उरलेल्या थोड्याशा सुवासिनींनी एकमेकांना तो हौशे देत, वाण देत तो कार्यक्रम संपन्न केला. रात्रीचे साडेनऊ वाजले होते. दरवर्षीप्रमाणे जुन्या पद्धतीने आमच्या गावात, आमच्या वाडीत हे हौशे करून झाल्यानंतर आम्ही छोटंसं जाकडी नृत्य करतो. ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. खूप धमाल केली आहे. तुम्हीसुद्धा व्हिडिओचा आनंद घ्या, पहा. हळूहळू झिमनबुवांचं एक गाणं आहे याच व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहू शकतात. हे सर्वत्र कोकणात होतं, आमच्याकडे सुद्धा तेच चालू आहे. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो व्हिडिओच्याद्वारे, पाहू शकता तुम्ही.
बोल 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 तुरेवाले की. श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला.
हल.
श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला.
श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला. श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला.
माता पित्याची कावड खांद्याला, कावड खांद्याला.
शाबास.
माता पित्याची कावड खांद्याला, कावड खांद्याला.
माता पित्याची कावड खांद्याला, कावड खांद्याला. माता पित्याची कावड खांद्याला, कावड खांद्याला.
आ माता पित्याला ताण लागली, ताण लागली.
ए माता पित्याला ताण लागली, ताण लागली. माता पित्याला ताण लागली ताण लागली.
माता पित्याला भोले बाप श्रावण बाळा श्रावण बाळाला.
श्रावण बाळाला
ओ श्रावण बाळ जातो काशीला जातो काशीला.
बाल जातो काशीला जातो काशीला. श्रावण बाल जातो काशीला जातो काशीला.
श्रावण बाळ जातो काशीला जातो काशीला.
हा श्रावण बाळ जातो काशी जातो काशीला. श्रावण बाळ जातो काशीला जातो काशीला.
अन माता पित्याची कावड कांद्याला कावड कांद्याला. माता पित्याची कावड कांद्याला कावड कांद्याला.
आ माता पित्याची कावड कांद्याला कावड कांद्याला. माता पित्याची कावड कांद्याला कावड कांद्याला. हाय श्रावण बा
हा काड कावड बालान लावली वृक्ष फांदीला. कावड ही बालान लावली वृक्ष फांदीला.
श्रावण बाळ ए वृक्ष बांधिला.
हे माट घेऊन बाल निघाला तो नदीला. माट घेऊन तो हा निघाला तो नदीला.
माट तो नदीला. माट घेऊन तो निघाला सवन दिला.
अन श्रावण बाल जातो काशीला जातो काशीला. श्रावण बाल जातो काशीला जातो काशीला.
जातो काशीला जातो काशीला.
अन माता पित्याची कावड कांद्याला कावड कांद्याला. माता पित्याची कावड कांद्याला कावड कांद्याला.
पित्याची कावड कांद्याला कावड कांद्याला. माता पित्याची कावड कांद्याला कावड कांद्याला.
आमच्या मुलांचा कार्यक्रम संपन्न झाला आणि आमच्या वाडीतील थोड्याशा लेडीज लोकांनी सांस्कृतिक फुगडी, पारंपरिक फुगडी चालू केली होती. तुम्ही पाहू शकतात मुंबईवरून काही लेडीज आल्या होत्या, काही गावच्या मुली होत्या. एक पारंपरिक फुगडीचा कार्यक्रम झाला. आम्ही रात्री चार साडेचारपर्यंत हे सर्व करत होतो. तुम्ही पाहू शकतात कोकणात सर्वीकडे या दिवशी जागरणाचा कार्यक्रम असतो. आमच्याकडे सुद्धा तोच झाला. तुम्ही पुढे पाहू शकतात. या गायिका आहेत जान्हवी झिमन.
वेडावाकडे गाताना तुम्ही पाहू शकता. खूप मजा धमाल केली आम्ही पुढे मध्ये. व्हिडिओमध्ये हळूहळू पाहू शकतात. कोकणात सर्वीकडे अशा प्रकारे मजा असते. आम्ही सुद्धा केली आहे, तुम्ही पाहू शकतात. अरे मालवणची ती त्यांच्याकडे ह्याच चालतं, आपल्याकडे का ना मग. प्रकारे आम्ही गौराईचं जागरण गाऊन गणपतीचं जागरण रात्री साडेचार पावणे पाचपर्यंत पावणे पाच वाजेपर्यंत करत होतो. ते झाल्यानंतर आम्ही दिवसभरात केलेलं थोडंसं फोटोशूट तुम्ही पुढे पाहू शकतात. हे आमच्या घरी शेवटचा कार्यक्रम चालू आहे आम्ही रात्री साडेचार वाजता. पुढे पाहू शकतात तुम्ही.
रात्रभर धमाल करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही थेट पोचलो आमच्या गौरी गणपतीच्या विसर्जनाच्या ठिकाणी. आज आमच्या पाच दिवसाचा गणपती आणि दीड दिवसाची आमची गौराई माता, म्हणजे सर्वत्र कोकणात या दिवशी बाप्पाला आणि गौराईला निरोप देतो आम्ही हसत खेळत. या या सर्व मजेमस्तीमध्ये पाच दिवस कसे निघून जातात हेही आम्हाला कोकणकरांना कुणालाही त्याचं भान नसतं. हा दिव दिवस खूप दुःखाचा असतो गणपती बाप्पाला बाय बाय करत असताना. तुम्ही व्हिडिओच्या शेवटी पाहू शकतात गणपती आणि गौरीचं विसर्जन आमच्या कोकणात छोट्या प्रकारे केलं जातं, पण ते मस्ती मजाकमध्ये आनंदात केलं जातं. या या ठिकाणी गणपती बाप्पाची गौरीची छोटीशी आरती भजन करून आम्ही गौराईला आणि आमच्या बाप्पाला निरोप दिला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी झिमन ब्रदर्स चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नक्कीच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटू. धन्यवाद. जय कोकणकर. गणपती बाप्पा मोरया.